राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण आढावा बैठक पार पडली. म्हाडा सदनिक ताबा, स्थानिकांना रोजगार आणि दुकानगाळ्यांच्या भाडेवाढी संदर्भात मुद्द्यांवर यावेळी ठोस सूचना देण्यात आल्यात. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हास्तरीय आढावा बैठक पार पडली. कागल इथल्या म्हाडा गृह प्रकल्पातील सदनिकांचे पैसे भरल्यानंतरही लाभार्थ्यांना ताबा मिळालेला नाही. ही तक्रार गांभीर्यानं घेत मंत्री मुश्रीफ यांनी तीन महिन्यात ताबा देण्याच्या सूचना दिल्यात. गडहिंग्लज एमआयडीसी परिसरात नव्यानं सुरू होत असलेल्या उद्योगांमध्ये स्थानिक तरुणांना प्राधान्यानं संधी द्या, अशी सूचना मंत्री मुश्रीफ यांनी संबंधित उद्योजकांना दिली आहे. रोजगाराच्या संधी जिल्ह्यातील युवकांपर्यंत पोहोचवण्याचा यामागचा उद्देश आहे. दौलतवाडी इथल्या शाळेसाठी गायरान जमीन, चिकोत्रा प्रकल्प, रोपवाटिकेचं अनुदान, वसाहतीतील रस्ते आणि वनहक्क दावे अशा विविध विषयांवरही निर्णय घेण्यात आलेत. विशेष म्हणजे दुकानगाड्यांच्या भाडेवाढीबाबत मंत्री मुश्रीफ यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समवेत बैठक घेऊन मार्ग काढण्याचं आश्वासन दिलंय. या बैठकीला जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त मंजुलक्ष्मी, उपजिल्हाधिकारी, विविध विभागांचे अधिकारी आणि लोकप्रतिनिधी उपस्थित होते.